माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या अनागोंदी कारभाराबाबत उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. जिल्हा परिषदेबाहेर शिक्षकांची घोषणाबाजी. जालना जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या अनागोंदी कारभाराविरोधात मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करीत आज गुरुवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात काल ऑनलाईन व इन कॅमेरा अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रिया पार पडली. सदरील समायोजन प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने वेळोवेळी निवेदनं देण्यात आले, परंतु या निवेदनाची माध्यमिक शिक्षण विभागाने कोणतीही दखल घेतली नाही. त्या निवेदनाला केराची टोपली दाखविली. त्यामुळे आज पुन्हा त्यांना निवेदन देण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने शंभर ते दीडशे शिक्षकांचा समूह माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या दालनात दाखल झाला, परंतु माध्यमिक शिक्षणाधिकारी रजेवर असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे उपशिक्षणाधिकारी विपुल भागवत हे देखील कार्यालयात उपस्थित नसल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. त्यानंतर अधीक्षक मकरंद सेवलीकर हे देखील न्यायिक तपासणीसाठी गेले असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी विभागात जबाबदार अधिकारी कोणीही उपस्थित नसल्यामुळे मराठवाडा शिक्षक संघाच्या समूहानं उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचं दालन गाठून त्यांना निवेदन दिलंय. यावेळी मराठवाडा शिक्षक संघटनेचे केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष ज्ञानोबा वरवट्टे, सदस्य प्रेमदास राठोड, मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगमपुरे, जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे, जिल्हा सचिव संजय येळवंते, कोषाध्यक्ष नारायण मुंडे, उपाध्यक्ष जगन वाघमोडे, शहराध्यक्ष फखरुद्दीन सय्यद, सहसचिव दीपक शेरे, सदस्य तुकाराम पडघन, विष्णू भापट, बाळासाहेब लहाने, जालना शहर कार्यकारिणी युवा अध्यक्ष सोहम बोदवडे, अंबड तालुका सचिव गणेश मेहत्रे, विष्णू इप्पर, रशीद शेख, कृष्णा राठोड, विनोद राठोड, प्रसिद्धी प्रमुख हकीम पटेल यांच्यासह शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.